मित्रांनो, Zee Marathi या वाहिनीवरती नुकताच Zee Marathi पुरस्कार सोहळा 2025 हा पार पडलेला आहे. यामध्ये कोणत्या कलाकाराला कोणता पुरस्कार मिळालेला आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा पुरुष हा पुरस्कार सावळ्याची जणू सावळी मालिकेतील जगन्नाथ यांना भेटलेला आहे. तर सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा स्त्री हा पुरस्कार लक्ष्मी निवास मालिकेमधल्या रेणुका हिला मिळालेला आहे. यासोबतच सर्वोत्कृष्ट सहाय्यक व्यक्तिरेखा पुरुष हा पुरस्कार लक्ष्मी निवास मालिकेतील विश्वा याला मिळालेला आहे. यासोबतच Fresh Face of the Year हा पुरस्कार कमळीला मिळालेला आहे. तर सर्वोत्कृष्ट विनोदी कलाकार स्त्री हा पुरस्कार सावळ्याची जणू सावळी मालिकेतील जयंती हिला मिळालेला आहे. तर सर्वोत्कृष्ट विनोदी कलाकार पुरुष हा पुरस्कार देव माणूस मालिकेतील जित्या याला मिळालेला आहे. तसेच विशेष लक्षवेधी चेहरा हा पुरस्कार तुला जपणार आहे या मालिकेतील मीरा हिला मिळालेला आहे. तसेच फेवरेट कॅरेक्टर पुरुष हा पुरस्कार लक्ष्मी निवास मालिकेतील जयंत याला मिळालेला आहे. तसेच फेवरेट कॅरेक्टर स्त्री हा पुरस्कार लक्ष्मी निवास मालिकेतीलच भावना हिला मिळालेला आहे. सोबतच फेवरेट कपल्स हा पुरस्कार सावळ्याची जणू सावळी मालिकेतील सावळी आणि सारंग यांना मिळालेला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट मुलगी हा पुरस्कार पारूला मिळालेला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट मुलगा हा पुरस्कार आदित्यला मिळालेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते कोणत्या कलाकाराला कोणता पुरस्कार द्यायला पाहिजे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.